Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव तो, त्याला काय झालं का? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावल, मग बस खातीस सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या माझ्या मराठा समाजाला, या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्याचा तो काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माझ्या नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही. माझ्याजवळ काय आहे ते ही सगळी संपत्ती. ते आता डाकू माकू नाही का देऊ दहीहंडी डाकू माकू डाकू माकू देऊ, एवढा एवढा दिसतो बा देऊ, एवढाच आहे. मग आता जवळ भाक्याला माझ्या गुडघ्याचं वाटीलाच लागतो का काय. ते डोंगाडावर पॅन्ट फाटलेली, ठिगळं शिवलेली ती पॅन्ट आणि ते डाकू माकू डाकू माकू ते काहीतरी म्हणला मला. आता जर मुंबईत मराठे आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं. आणि तुम्ही यांना मुंबईत डांबरीवर भेटल्यावर हे काय करते तुमचे?